हॅलो मित्रांनो नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत मित्रांनो आज आपण इयत्ता सहावीचा सराव संच सहा करत आहोत इयत्ता सहावी इयत्ता सहावी आणि सराव संचसुद्धा सहावा आहे समजून घ्या या ठिकाणी आपण उत्तरं लिहिणार आहोत बघा काय दिला आहे प्रश्नामध्ये खालील संख्यांच्या विरुद्ध संख्या लिहा तर या ठिकाणी बघा ही आहे धन सत्तेचाळीस याची विरुद्ध संख्या येईल ऋण सत्तेचाळीस या ठिकाणी आहे धन तर त्रियाची येईल विरुद्ध ऋण बावन्न ऋण तेहतीसची ची येईल धन धनतीस ऋण चौऱ्याऐंशी ची येईल धन चौऱ्याऐंशी ऋण एकवीस चे येईल धन एकवीस धनला चिन्ह द्यायची गरज नसते जर तुम्हाला इच्छा नसेल तर चिन्ह सुद्धा नाही दिलं तरी चालतं या ठिकाणी ऋण सोळा या ठिकाणी पुढचं जे आहे तर हे ऋण आहे म्हणून याला धन करू धन सव्वीस हे धन आहे म्हणून ऋण या ठिकाणी ऐंशी तर अशा पद्धतीने विरुद्ध संख्या लिहा हा एक आपला प्रश्न होता तो या ठिकाणी आपण संपवलेला आहे सर्वसंच सहा मध्ये तर मित्रांनो आणखीनही चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल सबस्क्राईब करा बेल आयकॉन सुद्धा हिट करा जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील बट्या पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद